कोल्हापुरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. वाढदिवसादिवशीच पती पत्नीमध्ये झालेल्या घरगुती वादातून पतीने पत्नीवर विळ्याने वार केला. नंतर स्वतःही विळ्याने गरा गळा चिरून घेत आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. शाहूवाडी तालुक्यातील सावे गावात शुक्रवार दिनांक चौदा रोजी रात्री एक हृदयद्रावक घटना घडली आहे. कृष्णा शिवाजी झेंडे वय सत्तेचाळीस या व्यक्तीनं आपल्या वाढदिवसाच्या दिवशीच घरगुती वादातून पत्नी राधिका झेंडे हिच्यावर धारदार विळ्यानं हल्ला केला आणि नंतर स्वतःचा गळा चिरून आत्महत्या केली. ही घटना शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास घडली आहे. कृष्णा झेंडे हे मुंबईतील खाजगी कंपनीत नोकरीला होते आणि काही दिवसांपूर्वी सुट्टीसाठी गावी आले होते. घरामध्ये वाढदिवस साजरा करण्याची तयारी सुरू असतानाच घरात पत्नी राधिका हिच्यासोबत वाद निर्माण झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर कृष्णा यांनी गवत कापण्याच्या विळ्यानं राधिकेवर चार ते पाच वार केले. पत्नी राधिका रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून कृष्णा यांनी स्वतःचा गळा चिरून जीवन संपवलं. घटनेचा आवाज ऐकून शेजारील ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेतली आणि पोलिसांना कळवलं. शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत दोघांनाही मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. राधिकावर प्राथमिक उपचार करून तिला पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या सी पी आर रुग्णालयात हलवण्यात आलं. कृष्णा यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं व आई असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांकडून प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. कृष्णा झेंडे यांचा काल म्हणजे शुक्रवार तेरा जून रोजी वाढदिवस होता. सावेगावातील तरुणांच्या मोबाईलवर, सोशल मीडियावर कृष्णा झेंडेचे फोटो झळकत होते. वाढदिवस साजरा करायच्या अगोदर वादातून पत्नीवर हल्ला केला, नंतर स्वतःला संपवलं. या घटनेमुळं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.